स्वामी सेवेचा आजचा नववा दिवस आणि गुरुलीलामृत अध्याय क्रमांक 9, अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. जो सकल गणांचा ईश तयास म्हणती श्री गणेश. विघ्ने नाश करी विघ्नेश, निर्विघ्नता एकार्या. सरस्वती माय शारदा ती भक्तांवर प्रसन्न वरदा. विद्या धन संपदा लाभेजीच्या कृपेने. पाठीस उभा सखा सद्गुरू तो तर प्रत्यक्ष ज्ञानभास करू. तो तारक जो या भवसागरू आधार निराधारांचा. भाविक भक्त श्रोते जन ते वक्त्याचे प्रोत्साहन. जयाचे श्रवण निमित्ते जाण वक्ता बोल बोले ते. साधू संत सत्पुरुष ज्या सहज गोष्टी खास त्या इतर सामान्यांस चमत्कारीच वाटतसे. ती वाडी औदुंबर स्वामी सप्रिय गाणगापूर. त्रिक्षेत्री करती संचार दाविती लीला अद्भुत. गाणगापुरी ब्रह्मराक्षसा मुक्ती मानस पूजेत त्रिविक्रमा भेटती. दांभिकाचे गर्वहरण करते अगाध किमया स्वामींची. सप्तरेषा ओलांडून सामान्य झाला असामान्य. वेदांत चर्चा गेला जिंकून गतजन्मीचा अभ्यास स्मरून. ऐसी किमया करून दाविती लोका नरसिंह सरस्वती. महात्मे होती ख्याती सांगती स्वामी भक्तगणां. निजभक्ताचे होऊन रक्षक संकट समय होती तारक. दुष्ट दुर्जनांचे मारक होती यतिराज ते. स्वामी धर्माचे रक्षक, स्वामी धर्माचे रक्षक, स्वामी धर्माचे रक्षक ते झाले धर्मप्रचारक. न्यायनीतीचे बोधक श्री नरसिंह सरस्वती. गुरु शिष्य संवादातून ऐशा अनेक कथाकथन गुरुचरित्रे त्यांचे लेखन वंदनीय ग्रंथ तो. एक भक्त सद्गुरूंचा विश्वास वचनावर त्याचा शेत जोंधळा कापून निष्ठेचा दिला दाखला तयाने. विश्वास ठेवून गुरुवचनी भक्त स्वामींची आज्ञा पाळवणे राहता दाविली अद्भुत करणे. दृढनिष्ठेचे फलित दीपावलीच्या सणासाठी सप्तशिष्य आमंत्रण देते. मठीचे भक्त चिंतित होते आता कैसे दिवाळी. परी येता दिवाळी सण अष्टरूपे स्वयं उठून सकलास पूजानंद देऊन दाविला साक्षात्कार तो. करण्या व्याधी निवारण एक शुष्क काष्ट लावून गंधोदक घाल आणून आज्ञा दिली ती भक्ता. शंका न घेता मनात तयाने लावले शुष्क काष्ट. गंगाजल आणून घालत करीत राही तो सेवा. भाव पाहुणे अंतरीचा सश्रद्धा दृढनिष्ठेचा टाकीता कटाक्ष कृपेचा फुटे पालवी काष्टास. जैसी का इकडे काष्ट फुले तैसी व्याधी तिकडे अनुभव प्रचिती भक्ती फुले.
वाहे चरणी सद्गुरूंच्या. मागे रजकाचा राजा केला, तो राजवैभव भोगून आला. इहजन्मी स्वामी दर्शनाला अनेक झाला कृतार्थ. दिला शब्द रत्नाईस, तेही झाली बंधू भेटीस. व्याधीमुक्त करुणी तेस दाविला मार्ग मोक्षाचा. जे जे झाले विनम्र शरण, तयांचे केले उद्धरण. अभक्तांचे केले कल्याण क्षमावंत होऊन. अनेक लीला दावनी भक्ता, भक्तिपंथी लाविले समजता. भक्त संकटी हाक मारिता, धावला भक्त रक्षणा. नाना लोक नाना पंथ, ह्यातील जमले नाना भक्त. म्लेंच राजही समाविष्ट असती त्या समुदायी. आज आला म्लेंच राजा, उद्या येईल त्याची प्रजा. विघ्न होईल धर्मकाजा, करती स्वामी विचार. मग म्हणती बहु झाले, अनेक भक्त भोवती जमले. आता पाहिजे दूर झाले ह्या सर्वांपासून. संन्यस्ताची एकच खूण, त्याने राहावे अलिप्त होऊन. इप्सित कार्य पूर्ण करून धराव मार्ग निवृत्तीचा. ऐसा विचार करून म्हणी गुरुराज निघाले प्रयाणी. म्हणती श्रीशैल्या जाऊनी राहावे म्हणी वाटते. भक्त म्हणती आम्हा सोडून जाता स्वामी आम्हा लखून. हे सांगा की उचित वर्तन तुम्हा मनी वाटते. माऊली सोडून या दुरी जाईल कैसी बालका जरी. तरी त्याने कोटवरी एकलेपण सहावे. जलाशये जाता सुकून पाण्याविन ते कैसे मिन. राहतील पाण्या वाचून धरुण्या जीव तो. स्वामिनी न व्हावे निष्ठुर सोडावा ना जो धरला कर. तुम्हा विन तारणहार कोण भवसागरी. जर दिसे मूर्ती डोळा चरण नसता पूजनाला. भावभक्ती पुष्पमाला कोणा गळा घालावी. ऐसे म्हणून डोळा पाणी भक्तांच्या आलेले पाहून सर्वांस स्वामी जवळ घेऊन कैसे पहा समजावी ती. शुद्ध भक्ती भाव भोळा तुमचा आम्हा असे भावला. म्हणून गौप्य तुम्हाला सांगतो आता ते ऐका. जे का आमचे भक्त भाविक नामस्मरता त्यांचे सन्मुख उभे राही न क्षण एक विलंब लाविला दर्शना. नित्य स्नाना येऊ संगमास मध्यान्ही येऊ आम्ही मठास. राहू धरणी गुप्तरूपास लोकरक्षणा कारणे. नरसोबावाडी औदुंबर प्रिय अम्मा गाणगापूर भीमा अमरच्या संगमावर विशेष प्रीती आमुची. जे आमुचे हो सद्भक्त दर्शन त्या व्यक्त रूपात. अन्य कारणे आम्ही गुप्त होऊन या ते राहू. डोळे मिटून हृदय कपाटी पहा आमची आहे वस्ती. उघडून पहा अंतर्दृष्टी आम्ही भेटू ध्यानात. तुम्ही फक्त करा स्मरण नाम भजन संकीर्तन. म्हणून आम्ही येऊन देऊ दर्शन निजभक्ता. ऐसे सांगू निजभक्तास करा तयावरी प्रस्थानास. आणून दिली शिष्यगणास पुष्पनौका साजरी. पुष्पनौकेत बसून सद्गुरू गेले लाटेवरून. कर्दलीवनी गुप्त होऊन नरसिंह सरस्वती राहते. प्रसाद पुष्पे धाडली मागे वाहते ती पाण्यासंगे. उचली भक्त लगबगे लावती वंदोनी मात्यास. गुरुचरित्र ग्रंथ थोर धन्य सरस्वती गंगाधर. सिद्ध नामधारक सुंदर गुरु शिष्य संवाद. ब्रह्मा विष्णू महेश धरतीर दत्तरूपास. दत्त श्रीपाद वल्लभ रूपास. प्रथमावतारी ते आले. श्रीपाद नरसिंह सरस्वती नामे जगती झाली ख्याती. गेले कर्दळीवनाप्रती अवतार कार्या करुणी. तीच दत्तराज माऊली कलियुगीची प्रकट झाली. स्वामी समर्थ नामे मिरवली कोणे ग्रामी त्या कथा. स्वामी समर्थ आले कोटुनी कोटे केला निवास त्यांनी. लीला केल्या काय त्यांनी त्या कथा अद्भुत. स्वामी समर्थ स्वामी समर्थ कथामृत जे अद्भुत. सांगे तुम्हा भाविकांप्रत गोविंद तनय म्हणत असे. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ नामस्मरण एकमाळ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
आजच्या दिवसाची झालेली सर्व सेवा महाराज माऊलींच्या चरणी अर्पण करूया आणि थांबूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.